नमस्ते, आपण सर्वांचे Maharashtra BĀTAMYĀमध्ये स्वागत आहे. अमेरिकन सचिवांनी भारताला टॅरिफ कमी करण्याची विनंती केली. आज मी एका महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय व्यापार विषयावर बोलणार आहे. अलीकडेच अमेरिकेचे वाणिज्य सचिव हॉवर्ड लुटनिक यांनी भारताला विनंती केली आहे की त्यांनी आपले उच्च टॅरिफ कमी करावे, जेणेकरून दोन्ही देशांमधील आर्थिक संबंध अधिक मजबूत होतील. आपल्या वक्तव्यात लुटनिक यांनी सांगितले की जर भारत टॅरिफ कमी करतो, तर यामुळे मोठ्या व्यापार कराराचा मार्ग मोकळा होऊ शकतो. त्यांचे मत आहे की हा निर्णय व्यापार वाढवेल आणि दोन्ही देशांमधील संबंध अधिक बळकट करेल. ही विनंती अशावेळी आली आहे जेव्हा अमेरिका लवकरच आपल्या व्यापार भागीदारांवर, ज्यामध्ये भारत देखील समाविष्ट आहे, परस्पर टॅरिफ लागू करणार आहे. भारत आणि अमेरिका या व्यापारवादावर तोडगा काढण्यासाठी आणि 2030 पर्यंत द्विपक्षीय व्यापार 500 अब्ज डॉलर्सपर्यंत नेण्यासाठी प्रयत्नशील आहेत. जर भारत आपल्या टॅरिफ कमी करण्याचा विचार करतो, तर त्यामुळे गुंतवणूक वाढेल, निर्यात वाढण्यास मदत होईल आणि भारताची जागतिक व्यापारातील स्थिती अधिक बळकट होईल. मात्र सरकारने हे देखील पाहणे आवश्यक आहे की याचा स्थानिक उद्योग आणि शेतकऱ्यांवर काय परिणाम होईल. पुढील काही आठवड्यांमध्ये भारत आणि अमेरिकेच्या दरम्यान या विषयावर चर्चा सुरू राहील आणि हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल की हा प्रस्ताव एखाद्या नवीन व्यापार कराराकडे नेतो का. जो काही निर्णय होईल तो भारताच्या व्यापार धोरणांच्या भविष्यासाठी महत्त्वाचा ठरेल. धन्यवाद. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ताज्या आणि विश्वासार्ह बातम्या मिळत राहतील.